आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने मोठा मास्टर स्ट्रोक खेळत राज्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची सुरुवात केली आहे. आतापर्यंत या योजनेत लाखो महिलांचे अर्ज आलेत. सध्या या योजनेच्या पात्र महिलांच्या खात्यात जुलै ते ऑगस्ट महिन्यात पैसे देखील जमा होण्यास सुरुवात झाली आहे. रक्षाबंधनापूर्वी राज्य सरकारकडून लाडक्या बहिणींना गिफ्ट देण्यात येत आहे. तर दुसरीकडे या योजनेबाबत एक मोठी अपडेट समोर आली आहे. माहितीनुसार या योजनेसाठी अर्ज अप्रूव्ह झाला तरी काही महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार नाहीयेत. याचं मुख्य कारण म्हणजे बँक खात्याचे केवायसी पूर्ण असणे आवश्यक आहे. ज्या बँक खात्याचे केवायसी पूर्ण नसेल त्या बँक खात्यात पैसे जमा होणार नसल्याची माहिती समोर आली आहे. माहितीनुसार आतापर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सुमारे 1,45,76,000 महिलांनी नोंद केली आहे. तर त्यापैकी 1,34,30,784 अर्ज पात्र ठरलेत. त्यामुळे उरलेल्या 27 लाख महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार नाहीयेत. याचं कारण म्हणजे या अर्जदार महिलांनी आधार कार्ड बँक खात्याशी आतापर्यंत लिंकच केलेलं नाहीये. त्यामुळे त्यांच्या खात्यात पैसे जमा होणार नाही अशी माहिती सध्या समोर येते. या योजनेसाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्याची संधी आहे. अर्थमंत्री अजित पवार यांनी जुलै 2024 पासून राज्यात मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana लागू करण्यात येणार असल्याची घोषणा केली होती. राज्य सरकार या योजनेसाठी दरवर्षी 46,000 कोटी रुपये खर्च करणार आहे. या योजनेत 21 ते 60 वयोगटातील महिलांना अर्ज करता येणार आहे.